अत्यंत शुभ ग्रहस्थिती घडून येईल ध्येयपूर्ती. हातात धनुष्य घेतलेला मनुष्य हे धनु राशीचं बोधचिन्ह आहे. हा जुलै महिना तुमच्यासाठी खास असणार आहे. तुमची दृष्टी ध्येयावर असेल, बाण तुम्ही ताणून धरलेला असेल, यशाच्या दिशेने तुम्ही झेप घेणार आहात. ध्येयावर तुम्ही अचूक नेम धरणार आहात. हा महिना तुमच्या प्रगतीचा असेल. लोकांना आश्चर्य वाटेल की तुम्ही इतके सकारात्मक कसे, मात्र तुम्ही आतून कितीही धगधगत असाल, ऊर्जा तुमच्या आत असेल, परंतु तुम्ही अत्यंत शांत वाटाल, इतरांना प्रेरणा देणारे वाटाल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. धनुराशीचे स्वामी गुरुदेव या काळात सप्तम स्थानात आलेले आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते भाग्येशासह युतीत आहेत. पंचमेश पंचमाच्या पंचमात म्हणजे भाग्यस्थानात विराजमान आहे. आणि म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं की या काळात धनु जातकांचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक होणार आहे. बाहेरून तुम्ही अत्यंत शांत दिसाल आणि आतून अग्रेसिव्हपणे कार्य कराल आणि त्यात यशस्वी देखील व्हाल. राशी स्वामी आणि भाग्येश या दोघांची दृष्टी तुमच्या राशीवर आहे. पंचमेश भाग्यात जाऊन समृद्ध झालेला असताना त्याने तुमच्या राशी स्वामीसोबत लाभयोग निर्माण केलेला आहे. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध, संपन्न व सकारात्मक करणारा आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या महिन्यात पैशाचं चक्र वेगात फिरेल. घरात तुम्ही आनंदाचं, हास्य विनोदाचं वातावरण निर्माण कराल, त्यामुळे कौटुंबिक सौख्य तुम्हाला प्राप्त होईल. घरात प्रेमाचं वातावरण वाढेल. तुमचं बोलणं इतरांचं मन जिंकून घेईल, कारण धनेश चतुर्थ स्थानात विराजमान आहे. कुटुंब स्थानाचे स्वामी सुखस्थानात विराजमान असल्यामुळे हा महिना तुमच्यासाठी कौटुंबिक सुखाचा आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे या काळाचा लाभ घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या तृतीय स्थानात कुंभ राशीचा राहू विराजमान आहे, जो अत्यंत सकारात्मक मानला जातो. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होतील. प्रवास लहान असेल परंतु त्यातून मिळणाऱ्या आयडिया मोठ्या असतील. भावंडांसोबत असलेले जुने गैरसमज मिटतील, संबंध गोड होतील. ती एक सकारात्मक बाब आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता धनुजातक घरामध्ये काही सुधारणांचा विचार करतील, परंतु जुन्या वस्तू रिपेअर कराव्या हा विचार तुमचा प्रबळ असेल. नवीन वस्तू घेण्यापेक्षा जुन्या वस्तूची डागडुजी करता येईल का या विचारात तुम्ही राहाल. वास्तू करण्याचा देखील तुम्ही विचार कराल. आपल्या समाजात असा गैरसमज आहे की वास्तू घेतल्यानंतर फक्त एकदा वास्तुशांती केली की ती पुरेशी ठरते, परंतु तसं अजिबात नाही. वास्तुशांती ही पुन्हा पुन्हा काही वर्षानंतर करायला हवी, जी आपल्यासाठी लाभदायक ठरते, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता आपण पंचम स्थानाचा अभ्यास करत असतो, कारण ते शिक्षणाचं आहे, नवीन क्रिएटिव्हिटीचं आहे, कलेचं आहे, स्पर्धेचं आहे, प्रेमाचं आहे. या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला एक प्रकारचा उत्साह जाणवेल. त्याला कारण म्हणजे तुमचे पंचमेश पंचमाच्या पंचमात मित्रग्रहाच्या राशीत विराजमान आहे, जी एक सकारात्मक बाब आपण म्हणू शकतो. 28 जुलैपर्यंत ते तिथेच राहणार आहेत. नवीन क्रिएटिव्हिटीच्या कल्पना येणं, त्या कल्पनानुसार तुम्ही कार्य देखील कराल, त्यासाठी प्रवास कराल, त्यासाठी परिश्रम देखील करणार आहात. याशिवाय मैत्री वाढवण्यासाठी स्वतः दोन पाऊल पुढे घ्याल आणि मैत्री अधिक सखोल करण्याचा देखील प्रयत्न कराल. संतती इच्छुक जोडप्यांना एखादी गोड बातमी मिळू शकते. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात धनुजातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील, परंतु पोटाशी संबंधित काही तक्रारी निर्माण होऊ शकतात, त्याची काळजी घ्यावी. तुम्ही काही कर्ज घेतलेलं असेल तर त्याचे हप्ते नियमित फेडण्याचं नियोजन करा, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. किंबहुना घेतलेलं कर्ज लवकरात लवकर फेडण्याची मानसिक तयारी तुम्ही करावी, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे धनुजातक नोकरी करीत आहेत त्यांना या काळात नवीन संधी मिळू शकते. तुमचा आत्मविश्वास तुमच्या वरिष्ठांना आकर्षित करेल. व्यवसायामध्ये नवीन पार्टनरशिपची संधी तुम्हाला मिळेल, परंतु कोणताही निर्णय हा विचारपूर्वकच घ्या. सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असलेले धनुजातक या काळात यशाचा विशेष पल्ला गाठणार आहे, त्यामुळे या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा.
भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशी स्वामी सप्तम स्थानात झाल्यामुळे तिथे केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण झालेला आहे. तुमच्या भाग्यस्थानात पंचमेश आल्यामुळे पंचमेश पंचमाच्या पंचमात ही स्थिती निर्माण झाली आहे, जी अत्यंत शुभ मानली जाते. विशेष बाब म्हणजे मंगळ गुरु मंगळ रवी यांच्यात लाभयोग देखील निर्माण झालेला आहे. परिश्रमात वृद्धी, इष्टदेवांचं सहकार्य, आरोग्य या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा पूर्ण सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता इतकी सुंदर ग्रहस्थिती असताना राहूसारखा ग्रह तुम्हाला कर्मप्रधान बनवत असताना तुम्ही महत्त्वाच्या वेळी कार्य टाळण्याचा प्रयत्न कराल. म्हणजे 8 दिवस कार्य कराल आणि एखाद्या दिवशी तुमचं थोडं दुर्लक्ष होईल आणि त्याच दिवशी नेमकी हातातली संधी निघून जाईल, हातातोंडाशी आलेला घास निघून जाईल. त्यामुळे आपल्या कार्याकडे, कर्माकडे अगदी 100% लक्ष द्या, त्यात थोडंसंही दुर्लक्ष करू नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक ठरू शकतो, कारण राशी स्वामीची दृष्टी लाभस्थानावर आहे. तसंच लाभेश स्वतःच्या दुसऱ्या राशीत विराजमान आहे. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. वेगवेगळ्या प्रकारचा लाभ तुम्हाला या काळात प्राप्त होऊ शकतो. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता धनु जातक या महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात शिक्षणावर खर्च करणार आहे. तसंच प्रवासावर, आरोग्यावर, कौटुंबिक कारणासाठी देखील तुमचा खर्च होण्याची शक्यता आहे. हे सर्व खर्च आवश्यक देखील आहेत, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी 1, 11 आणि 20 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर 8, 17 आणि 26 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं.
त्यानुसार जुलै महिन्याचा विचार केला असता धनु राशीच्या जातकांनी गुरुवारी एखाद्या अतिथीला पोटभर जेवू घाला. शक्य असल्यास केशर घालून भात तयार करा. पिवळ्या फुलांचं झाड लावा किंवा मंदिरात दान द्या. दिवसा अजिबात झोपू नका. धनु राशीसाठी या महिन्यात दिवसाची झोप हानिकारक ठरू शकते. दररोज सूर्याला अर्घ्य द्या. सूर्याला नमस्कार करा. सूर्याला शास्त्रोक्त पद्धतीने अर्घ्य कसं द्यावं यावर आपल्या याच चॅनलवर एक स्वतंत्र व्हिडिओ आहे, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तुम्हाला तो हवा असल्यास तसं कमेंट करा, त्याची लिंक देखील मी तुम्हाला देऊ शकते. जुलै महिन्याचं योग्य नियोजन करा. आपण जेव्हा योग्य नियोजन करतो तेव्हा यशाच्या दिशेने टाकलेलं ते प्रथम पाऊल असतं. त्यामुळे आपण तुम्हाला अगोदरच दर महिन्याचं राशी भविष्य देतो, जेणेकरून महिन्याचं योग्य नियोजन करून तुमच्या आयुष्यात आनंद आणि सुख निर्माण होईल. याविषयीचे तुमचे अनुभव कमेंट करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जुलै 2025 कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.